सांगलीवाडीत नूतन नगरसेवकांचा कामाचा धडाका, गणेश जयंतीच्या मुहूर्तावर डांबरी रस्त्याचे उद्घाटन. सांगलीवाडी येथील शामराव अण्णा मगदूम यांच्या घरापासून ते ऋतुराज यादव यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचे उद्घाटन आज गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर पार पडले. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला हा रस्ता खासदार विशालदादा पाटील यांच्या निधीतून पूर्ण करण्यात आला आहे. या उद्घाटन प्रसंगी नूतन नगरसेवक श्री अभिजित दादा कोळी, सौ दीपाली दिलीप पाटील आणि सौ अश्विनी चेतन कदम हे उपस्थित होते. या रस्त्याचे उद्घाटन प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दिलीप भाऊ पाटील, शशिकांत भाऊ पाटील, धनंजय दादा पाटील, शामराव अण्णा मगदूम, अशोक पाटील, लालासो यादव, शिवाजी यादव, वसंत पाटील, तानाजी पाटील आदी मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना नगरसेवक अभिजित दादा कोळी म्हणाले, नागरिकांनी आमच्यावर भरभरून विश्वास दाखवत मतदान केले आहे. त्या विश्वासाला तडा जाऊ न देता पुढील पाच वर्षे प्रामाणिकपणे काम करत राहू. यानंतर सौ दीपाली पाटील आणि सौ अश्विनी कदम यांनीही आपले मनोगत व्यक्त करून नागरिकांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या शेवटी माजी नगरसेवक दिलीप भाऊ पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आज माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या फंडातून शामरावांना यांच्या घरापासून ते यादव दादा यांच्या घरापर्यंतचा दहा लाखाचा रस्ता अ, च्या वर्क ऑर्डरच्या आज कामाची सुरुवात झाली आणि या उद्घाटन प्रसंगी या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून आज या कामाचा शुभारंभ झाला. सांगलीवाडीत येत्या काळात असाच कामांचा डोंगर आम्ही उभा करू, सगळ्यांच्या सह अ, मतानं सगळ्यांना सोबत घेऊन, अशी आम्ही ग्वाही देतो.
काही गणेश जयंतीच्या मुहूर्तावर विकास कामाची सुरुवात केलेली आहे आणि अशीच कामे आम्ही पुढील पाच वर्षे अशीच कामे आम्ही सुरू ठेवू.
आज अ, गणेश जयंतीनिमित्त आज आम्ही पहिल्यांदा कामाची सुरुवात केली आहे तिघे मिळून. खासदार विशालदादा यांच्या फंडातून मगदूम अण्णा त्यांच्या घरापासून ते यादव दादा यांच्या घरापर्यंत हा रोड खासदार विशालदादा यांच्या फंडातून हा मंजूर झालेला आहे. आम्ही तिघांनीही आज या कामाचा श्री गणेशा केला आहे आणि इथून पाच वर्ष जे आम्हाला सर्वसामान्य सर्व आपल्या सांगलीवाडीकरांनी जो आम्हाला विश्वास दिला आहे तो आम्ही सार्थ करू आणि अशीच कामे पुढे चालू ठेवू. धन्यवाद.